नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, Aditi tatkare यांनी माहिती दिली, पती वडील नाही तर ई के वाय सी कशी करायची ही संपूर्ण माहिती आपल्याला आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. चला तर जाणून घेऊया.
ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल, साधारणपणे रोज चार ते पाच लाख महिलांचं ई केवायसीची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. साधारणपणे एक कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत.
लाडक्या बहिणींनो, तुमची के वाय सी बाकी असेल किंवा तुम्ही अजूनपर्यंत थांबले असाल की तुमचं पती किंवा वडील नाही तर त्या संदर्भात मोठी अपडेट लवकरच आदितीताई तटकरे हे घेऊन येणार आहे. आज रोजी त्यांनी ही माहिती आपल्या संपूर्ण महाराष्ट्रवासियांना दिलेली आहे की लवकरच आम्ही त्याबद्दल मोठी अपडेट घेऊन येत आहे. जोपर्यंत अजून लाडकी बहीणची के वाय सी झाली नसेल तर थोडा थांबा. Aditi tatkare हे लवकरच नवीन अपडेट घेऊन येणार आहे. आणि अशाच माहितीसाठी तुमच्या भावाच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका.